रामकृष्ण हरी मित्रांनो, आजचा श्लोक श्वः कार्यमद्य कुर्वीत पूर्वाह्ने चापराह्निकं नहि प्रतीक्षते मृत्युः कृतमस्य न वा कृतम. या श्लोकाचा अर्थ असा आहे, सुभाषितकार या श्लोकामध्ये कार्याला महत्त्व देतात की श्वः म्हणजे उद्या, श्वः कार्यम अद्य कुर्वीत म्हणजे उद्याचं काम आज करा, आणि पूर्वाह्ने च अपराह्निकम दुपारून करण्याचं काम सकाळीच करा, म्हणजे काम पुढं ढकलू नका, ज्या वेळेत ते काम करायचे त्याच वेळेत करा. कारण त्याचं कारण दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, नहि प्रतीक्षते मृत्यू, मृत्यू कुणाचीच वाट पाहत नाही किंवा कुणासाठीच थांबत नाही की याने हे काम केलं किंवा नाही असं <clears throat> मृत्यू वाट पाहत नाही किंवा विचार करत नाही. याच अर्थाचं संत कबीरांचं एक वचन आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होगी बहुरी करेगा कब. म्हणून काम वेळेवरच केलं पाहिजे, कारण जो वेळेची किंमत करतो तोच मौल्यवान बनतो, हा वेळेचा नियम आहे. परंतु आमचे गुरुवर्य बाबा याला एक अपवाद सांगायचे की चांगलं काम माणसाने लवकरात लवकर करावं आणि वाईट काम करूच नाही, पण जर करावं करण्याची वेळच आली तर त्याला पुढे ढकलण्याचा प्रयत्न करावा. म्हणून याच अर्थाचं सुभाषित आहे की श्वः कार्यम अद्य कुर्वीत, उद्या करण्याचं काम आजच करावं, दुपारून करण्याचं काम सकाळीच करावं. म्हणून आपण आपल्या वेळेला किंमत दिली तर आपण सुद्धा एक दिवस मौल्यवान बनतोच. रामकृष्ण.